तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला, त्याच बळावर चालू वाट. हिंदुहृदय सम्राट पाठीशी, हिंदुहृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घौडदौड. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. राष्ट्रीय पातळीवर भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि काँग्रेस प्रणित राष्ट्रीय पुरोगामी आघाडी या दोन आघाड्यात राजकीय संघर्ष रंगला होता. भाजपाने फील गुड आणि इंडिया शायनिंग असे घोषवाक्य तयार करून प्रचार केला. प्रचाराची सारी सूत्रे प्रमोद महाजन यांच्याकडे होती. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींनी रोड शो करून जनतेशी संवाद सुरू केला. भारतीय राजकारण भाजपा व काँग्रेस या आघाड्यात विभागले गेल्याची चिन्हे या निवडणुकीत दिसून आली. 2004 सालच्या या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनतेने दोन्ही राष्ट्रीय पक्षांवर आपली नाराजी दाखवत त्यांचे यश मर्यादित ठेवले. वाजपेयी विरुद्ध सोनिया या राजकीय संघर्षात देशात प्रादेशिक पक्षांनी बाजी मारली. कम्युनिस्ट पक्षानेही अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी केली. या निवडणुकीचा निकाल त्रिशंकूच लागला. भाजपा पक्ष 138, मित्रपक्ष मिळून 186, काँग्रेस 145, मित्रपक्ष मिळून 217, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष 43, भारतीय कम्युनिस्ट पक्ष 10, समाजवादी 36, बहुजन समाजवादी 18 व इतर मिळून 136. भाजपाच्या नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स आणि काँग्रेसच्या युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्स या आघाडीतून सरकार बनणार होते. काँग्रेस व मित्रपक्षांची एकूण संख्या 217 अधिक कम्युनिस्ट आणि अन्य पक्षांचे सहकार्य मिळाल्याने त्यांच्याकडे 272च्या वर आकडा गेल्याने लोकसभेत त्यांचे सरकार बसणार हे निश्चित झाले. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींनी मी पंतप्रधान होऊ नये असा माझा आतला आवाज मला सांगतो असे मनोगत व्यक्त करून डॉक्टर मनमोहन सिंग यांना देशाचे पंतप्रधान बनवले. 22 मे 2004 रोजी मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान झाले. महाराष्ट्रात शिवसेना भाजपा युतीने बरे यश मिळवले होते. शिवसेनेने 12 खासदार निवडून आणले. भाजपाला 13 जागा मिळाल्या, काँग्रेसला 13 व राष्ट्रवादीला 9 जागा मिळाल्या. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला 42.8% तर शिवसेना भाजपा युतीला 42.72% असे मतदान लोकसभा निवडणुकीत झाले असल्याने आगामी विधानसभेत युती व आघाडी यात राजकीय संघर्ष अटीतटीचा होणार हे स्पष्ट होते. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ही लोकसभा निवडणूक झाली.
गेल्या वेळी शिवसेनेचे 15 खासदार निवडून आले होते. त्यात 3ने घट झाली तरी शिवसेनेची मतदान टक्केवारी 16.9 पासून 20.11 पर्यंत गेल्यामुळे पक्षातील महत्वाकांक्षी प्रतिस्पर्धी विरोधकांना गप्पच बसावे लागले. शिवसेनेने विधानसभा निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली. विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात घ्यायचे निश्चित झाल्याने पक्षीय पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या. याच दरम्यान काँग्रेसचे केंद्रीय मंत्री मणिशंकर अय्यर यांनी सावरकरांचा अपमान केल्यामुळे शिवसेना प्रमुख संतप्त झाले. त्यांनी स्वातंत्र्यासाठी आयुष्याचा होम केलेल्या स्वातंत्र्य योद्ध्याचा अपमान करणारा फुटका मणिशंकर या गद्दार काँग्रेसच्या विरोधात यज्ञकुंड पेटवूया असे सांगत त्यांनी काँग्रेसला जोडे मारा आंदोलन करण्याची घोषणा करून ते स्वतः 27 ऑगस्टच्या आंदोलनात सहभागी झाले. शिवसेना प्रमुखांनी शिवाजी पार्कमध्ये मणिशंकर अय्यरांच्या प्रतिमेला जोडा लगावून आंदोलनाची सुरुवात केली. मणिशंकरना मुंबईत प्रवेशबंदी केली, तरी ते आल्याने शिवसैनिकांनी आंदोलन करून त्यांना कार्यक्रम करू न देता दिल्लीत परतायला लावले. विधानसभा निवडणुकीत पक्षात बंडखोरी होऊ नये म्हणून शिवसेना प्रमुखांनी राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊन जर कोणी बंडखोरी केली तर ती सहन केली जाणार नाही असा दम भरला. शिवसेनेचा जनतेप्रती अजेंडा म्हणून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि मोफत वीज या घोषणेवर जोर दिला. जागा वाटपावरून युतीत तणाव वाढला, पण युती झाली. काँग्रेस राष्ट्रवादी यांनीही लोकसभा निवडणुकांसारखीच आघाडी करून निवडणूक लढण्याचे ठरविल्याने 2004ची विधानसभा निवडणूक आघाडी विरुद्ध युती अशी रंगली. udhav thakare, मनोहर जोशी, राज ठाकरे, नारायण राणे या शिवसेनेच्या सर्व नेत्यांनी राज्यभर जोरात प्रचार केला. पण शिवसेना प्रमुख या प्रचारात नसल्याने राज्यात युतीचा वादळी झंझावात उभा राहू शकला नाही. शिवसेना प्रमुखांनी मुंबईत एक व ठाण्यात एक अशा दोनच सभा घेतल्या. आघाडीचे प्रमुख नेते शरद पवार, RR Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचा जोरात प्रचार केला. त्यात जेम्स लेन प्रकरणाचाही वापर करत जातीय जागरातून राजकीय मते मिळवण्याचा डाव टाकला. काँग्रेसतर्फे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे व काँग्रेस नेते विलासराव देशमुख यांनी प्रचाराची धुरा सांभाळली. आघाडी आणि युतीचा राजकीय संघर्ष फारच रंगला. 2004च्या विधानसभा निवडणुकांचा निकाल असा लागला. काँग्रेस पक्ष एकूण 157 जागा लढवल्या, 69 जिंकल्या, 21.6% मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकूण 124 जागा लढवल्या, 71 जिंकल्या, 18.75% मतं मिळाली. शिवसेना एकूण 163 जागा लढवल्या, 62 जिंकल्या, एकूण 19.17% मतं मिळाली. भारतीय जनता पार्टी एकूण 111 जागा लढवल्या, 54 जिंकल्या, 13.67% मते मिळाली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एकूण 16 जागा लढवल्या, 3 जिंकल्या, 0.62% मते मिळाली. शेकाप एकूण 43 जागा लढवल्या, 2 जिंकल्या, 1.31% मतं मिळाली. तर एकूण 1083 अपक्षांनी ही निवडणूक लढवली, त्यापैकी 19 अपक्ष निवडून आले. अपक्षांची मतांची टक्केवारी होती 14.05. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी पुन्हा सत्तेत आली.
दोघांच्या मिळून 140 जागा झाल्याने ते बहुमताच्या काठावर पोचले. काँग्रेस पक्षाने मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख यांची निवड केली, तर राष्ट्रवादीने उपमुख्यमंत्रीपदी RR Patil यांना नेमले. विरोधी पक्षाचे प्रमुख म्हणून शिवसेना नेते नारायण राणे यांची निवड करण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी ग्रामीण महाराष्ट्रात फिरून शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरत सत्ता परिवर्तनाची हाक दिली होती. त्याला चांगला प्रतिसादही लाभला होता. मुंबई ठाणे पट्ट्यात युतीचे बळ कमी पडले. मुंबईत युतीचे 14 आमदार निवडून आले. राजकीय गणितानुसार शिवसेनेचा राज्यातला जनाधार वाढलेला होता. राज्यातील मतांची टक्केवारी 20च्या आसपास गेली होती. शिवसेनेच्या नेत्यांनी एकजुटीने पक्षीय कार्य केले तर पुढच्या विधानसभा निवडणुकात शिवसेना सत्तेच्या जवळ जाऊ शकते एवढा जनाधार राज्यात शिवसेनेला होता. विरोधी पक्षाचे प्रमुख पदही शिवसेनेलाच मिळाले होते. विधानसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या अपयशाचे कारण पुढे करत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वालाच आव्हान देण्याची भाषा केली जात होती. त्यावरून पक्षात दोन गट पडले. काहींना उद्धवजी पक्षाला योग्य पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत असा विश्वास वाटत होता. असे नेते पक्षाशी प्रामाणिक राहणाऱ्यांपैकी होते. तर दुसऱ्या गटाला कार्यप्रमुखांच्या पक्षातील प्रभावामुळे आपले महत्त्व कमी होते या भीतीने पछाडलेले असल्याने त्यांच्या पक्षावरील श्रद्धा डळमळीत झाल्या होत्या. पक्षातील मानपान हा मतभेदांचा एक भाग असला तरी 1995 ते 99 या काळात शिवसेनेच्या नेत्यांनी, आमदारांनी सत्तेची फळे चाखली असल्याने विरोधात त्यांचे मन रमेना. त्यातच पक्षकार्याला उद्धव यांनी वाहून घेतल्याने पक्षातील नेत्यांच्या मनमानीलाही चाप बसला होता. मराठी माणसांच्या न्याय्य हक्कासाठी स्थापन झालेली संघटना आता पक्षात रूपांतरित झाली होती. पक्षाचा पसारा राज्यभर पसरला होता. अशा पक्षात आपले स्थान महत्त्वाचे असावे असे प्रत्येकालाच वाटत असल्याने शिवसेना प्रमुखानंतर आपले पक्षात स्थान कोणते यावरून पक्षात अंतर्गत धुसफूस विधानसभा निवडणुकीच्या अपयशानंतर मोठ्या प्रमाणात वाढीस लागली. कार्यकारी प्रमुखपदी उद्धव ठाकरे यांची निवड झाल्यानंतर शिवसेना प्रमुखानंतर कोण या प्रश्नाचे उत्तर सोपे झाले होते. पण राजकीय महत्वाकांक्षेचे बळी ठरलेल्या काही नेत्यांना सत्य पचवता येत नव्हते. वैयक्तिक महत्वाकांक्षा ही पक्षनिष्ठेपेक्षा मोठी झाल्याने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर आक्षेप घेऊन पक्षाविरुद्ध बंड करण्याच्या पावित्र्यात पक्षातील दोन मोठे नेते तयारी करत होते. ही तयारी एवढी गुप्त व सुप्त होती की त्याचा साधा संशयही शिवसेनेच्या इतर नेत्यांना व शिवसेना प्रमुखांना येऊ शकला नाही. तत्पूर्वी दोपहर का सामना या हिंदी दैनिकाचे कार्यकारी संपादक संजय निरुपम यांना पक्षाने फारच मोठे केले होते. राज्यसभेत खासदार आणि उपनेते असलेल्या या निरुपमने पक्षप्रमुखांची परवानगी न घेताच रिलायन्स उद्योगाबाबत प्रमोद महाजन यांच्यावर टीका सुरू केल्याने युतीत अडचण निर्माण झाली. शिवसेना प्रमुखांनी याची दखल घेऊन निरुपम यांना प्रमोद महाजनांची माफी मागण्यास सांगितले. त्यांनी त्यास नकार दिल्यावर 9 मार्च 2005ला शिवसेना प्रमुखांनी निरुपम यांची शिवसेनेतून हकालपट्टी केली.
जनाधार नसलेल्या या उपटसुंब पत्रकाराला शिवसेनेने उत्तर भारतीयांचा प्रतिनिधी म्हणून नेतेपद दिले. त्या अगोदरही चिपळूणचे भास्कर जाधव, पार्ल्याचे रमेश प्रभू, वांद्र्याचे श्रीकांत सरमळकर शिवसेना सोडून काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षात गेले होते. संजय निरुपम यांनीही काँग्रेस पक्षाची वाट धरली. निरुपम यांच्या जाण्याने शिवसेनेला काहीही फरक पडत नाही असे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली ती 9 मार्च 2005ला आणि अवघ्या 3 महिन्यात त्यांनी स्वतःच शिवसेनेत बंड पुकारले. राजकीय नेते किती गुप्तपणे कारस्थाने रचतात याचेच हे उदाहरण होते. नारायण राणे हे पक्षात बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत अशा बातम्या पत्रकार जून 2005च्या महिन्यात देऊ लागले होते. शिवसेना प्रमुखांनी या बातम्यांवर विश्वास ठेवू नका असे सांगत नारायण राणे हा कडवट शिवसैनिक आहे, शिवसेनेला तो कधीही दगा देणार नाही असे भाष्य केले. नारायण राणे यांच्यावर शिवसेना प्रमुखांचा एवढा विश्वास होता की शिवसेना प्रमुखांनी नारायण राणे यांचे पक्षातील कार्य व कामाची धडाडी पाहून पक्षातील अनेक पदे त्यांना बहाल केली होती. 1990 नंतर शिवसेना प्रमुख त्यांना पुत्रवत मानत होते. त्यामुळे नारायण राणे पक्षात बंडखोरी करतील यावर शिवसेना प्रमुखांचा विश्वासच बसत नव्हता. नारायण राणे यांचा शिवसेनेतील राजकीय प्रवास शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री असा झाला होता. 1984ला नारायण राणे चेंबूर शाखेतील शाखा प्रमुख होते. 1985ला ते नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर शिवसेना प्रमुखांनी त्यांना बेस्ट समितीचे अध्यक्षपद दिले. त्याचबरोबर सिंधुदुर्ग विभागाची जबाबदारीही दिली. 1990ला नारायण राणे आमदार म्हणून निवडून आले. 1995ला युतीच्या सरकारात त्यांना दुग्धविकास खात्याचे मंत्रिपद मिळाले. त्याच काळात महसूल मंत्रिपदी असणाऱ्या सुधीर जोशींचा अपघात झाला आणि ते मंत्रिपदही शिवसेना प्रमुखांनी नारायण राणे यांनाच दिले. तेव्हापासून राणे यांच्या राजकीय महत्वाकांक्षांना पंख फुटू लागले होते. शिवसेनेतील पुढील मुख्यमंत्री आपणच असणार असा त्यांनी दावाच ठोकला आणि झालेही तसेच. मनोहर जोशींना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावल्यानंतर 1 फेब्रुवारी 1999ला ते राज्याचे मुख्यमंत्री झालेच. सत्ता गेल्यावरही 1999ला त्यांनाच विरोधी पक्षनेत्याचे पद देण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्रीपद उपभोगल्यामुळे सत्तेचे सुख काय असते याचा त्यांना चांगलाच अनुभव आला होता. त्यासाठी त्यांनी 2002ला आघाडीचे सरकार पाडण्याचाही प्रयत्न केला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाला सत्ता मिळाली नसल्याने यापुढे विरोधातच बसावे लागणार या विचाराने नारायण राणे यांना नैराश्य आले होते. शिवसेनेने त्यांना 2004 नंतरही प्रमुख विरोधी पक्षाचे नेतेपद दिले होते. राजकीय महत्वाकांक्षा वरचढ ठरत गेल्याने मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याशी सलगी वाढवत माशांचे जेवण मुख्यमंत्र्याच्या सोबतीने होऊ लागले. तेव्हा पक्षातील अनेकांनी भुवया उंचावल्या होत्या. पण शिवसेना प्रमुखांचा विश्वास राणे यांच्यावर असल्याने सर्वच गप्प होते.
शिवसेना पक्षात उद्धव ठाकरेंचं वाढतं नेतृत्व आणि राज्यात अजून 4 वर्ष सत्तेत जाण्याचे मार्ग बंद असल्याने महत्वाकांक्षी नारायण राणे बेचैन झाले आणि त्यांनी शिवसेनेत बंडाची तयारी चालवली. आपले निकटचे सहकारी, आमदार, पदाधिकारी यांच्या साहाय्याने नारायण राणे अंगार है बाकी सब भंगार है अशा घोषणा देत शक्ती प्रदर्शने करण्यात आली. बंडखोरीची तयारी गुप्तपणे तयार झाल्यावर जून 2005ला मुंबई येथील रंगशारदा सभागृहात शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या शिबिरात नारायण राणे यांनी आपण शिवसेनेचे विधिमंडळ पक्षनेते असून आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते असताना पक्षनेत्यांच्या महत्त्वाच्या बैठकांना आपल्याला बोलवलं जात नाही, पैसे देऊन शिवसेनेत पदं विकत घेतली जात आहेत, पदांचा बाजार भरला आहे असे भाषण करून शिवसेनेला व कार्यकारी प्रमुखांना एक प्रकारे आव्हानच दिले.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.